राज्यात महाविकास आघाडीकडून सर्व अठ्ठेचाळीस जागांचं वाटप जाहीर झालंय, परंतु सांगलीमधील जागेवरून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सुरू असलेला वाद मिटण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. सांगलीत महाविकास आघाडीच्या धर्माला सुरुंग लागणार आहे. सांगलीमध्ये सुरू असलेलं बंडखोरीचं ग्रहण राज्यभर पसरण्याची भीती आहे. सांगलीत सोमवारी झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्याला काँग्रेस नेत्यांनी पाठ फिरवली. सांगलीत काँग्रेस नेते विशाल पाटील लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. त्यांनी अपक्षांबरोबरच दुसरा अर्ज काँग्रेस पक्षातर्फेही दाखल केला आहे. सांगलीत काँग्रेस भवनसमोर मेळाव्याच्या निमित्तानं विशाल पाटील शक्ती प्रदर्शन करणार आहेत. गणपती मंदिरासमोरून पदयात्रा काढून काँग्रेस भवनासमोर मेळावा होणार आहे. या मेळाव्याला जतमधील भाजपचे नेते आणि माजी आमदार विलासराव जगताप येणार आहेत. या मेळाव्याला विशाल पाटील यांच्या व्यासपीठावर कोण कोण उपस्थित राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसंच महाविकास आघाडी नेत्यांचे आजच्या विशाल पाटील यांच्या शक्ती प्रदर्शनाकडे लक्ष लागलंय. Bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news.